अध्याय अकरावा. बाबेल येथील बुरुज. सर्व पृथ्वीची एकच भाषा, एकच बोली होती. पुढे असे झाले की पूर्वेकडे जाता जाता त्या लोकांस शिनार देशात एक मैदान लागले. तेथे त्यांनी वस्ती केली. ते एकमेकांस म्हणाले, चला आपण विटा करून पक्क्या भाजू. त्यांनी दगडाऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. मग ते म्हणाले, चला आपणासाठी एक नगर आणि गगनचुंबी शिखराचा एक बुरुज बांधू आणि आपले नाव करू, म्हणजे सर्व पृथ्वीच्या पाठीवर आपली पांगापांग होणार नाही. तेव्हा मानवपुत्र नगर व बुरुज बांधित होते ती पाहण्यास परमेश्वर उतरला. परमेश्वर म्हणाला, पहा, हे लोक एक आहेत, या सर्वांची भाषाही एकच आहे व ही यांच्या कृत्यांची सुरुवात आहे. आणि हे जे काही करण्याचे योजतील ते करण्यास यांना कशानेही अटकाव होणार नाही. तर चला आपण खाली जाऊन यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे यांस एकमेकांची भाषा समजावयाची नाही. नंतर परमेश्वराने तेथून त्या सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. याप्रमाणे त्यांचे नगर बांधावयाचे राहिले. म्हणून त्या नगराचे नाव बाबेल असे पडले, कारण त्या ठिकाणी परमेश्वराने सगळ्या पृथ्वीच्या भाषेचा घोटाळा करून तेथून त्यास सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. शेमाचे वंशज. शेमाची वंशावळ येणेप्रमाणे शेम शंभर वर्षांचा झाल्यावर जलप्रलयानंतर दोन वर्षांनी त्याला अर्पक्षद झाला. अर्पक्षद झाल्यावर शेम पाचशे वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. अर्पक्षद पस्तीस वर्षांचा झाल्यावर त्याला शेलह झाला. शेलह झाल्यावर अर्पक्षद चारशे तीन वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. शेलह तीस वर्षांचा झाल्यावर त्याला एबर झाला. एबर झाल्यावर शेलह चारशे तीन वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. एबर चौतीस वर्षांचा झाल्यावर त्याला पेलेग झाला. पेलेग झाल्यावर एबर चारशे तीस वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. पेलेग तीस वर्षांचा झाल्यावर त्याला रऊ झाला. रऊ झाल्यावर पेलेग दोनशे नऊ वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. रऊ बत्तीस वर्षांचा झाल्यावर त्याला सरूग झाला. सरूग झाल्यावर रऊ दोनशे सात वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. सरूग तीस वर्षांचा झाल्यावर त्याला नाहोर झाला. नाहोर झाल्यावर सरूग दोनशे वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. नाहोर एकोणतीस वर्षांचा झाल्यावर त्याला तेरह झाला. तेरह झाल्यावर नाहोर एकशे एकोणीस वर्षे जगला आणि त्याला मुलगे व मुली झाल्या. तेरह सत्तर वर्षांचा झाल्यावर त्याला अब्राम, नाहोर व हारान हे झाले.
तेरहाचे वंशज. तेरहाची वंशावळी येणेप्रमाणे. तेरहाला अब्राम, नाहोर व हारान हे झाले व हारानास लोट झाला. हारान आपला बाप तेरह याच्या देखत आपली जन्मभूमी खासद्यांचे ऊर येथे मरण पावला. अब्राम व नाहोर यांनी बायका केल्या. अब्रामाच्या बायकोचे नाव साराय आणि नाहोराच्या बायकोचे नाव मिल्का. मिल्का ही हारानाची कन्या. हा हारान मिल्का व इस्का यांचा बाप. साराय वांज होती, तिला मुलबाळ नव्हते. मग तेरह आपला मुलगा अब्राम, आपला नातू म्हणजे हारानाचा मुलगा लोट आणि आपली सून म्हणजे आपला मुलगा अब्राम याची बायको साराय यांस बरोबर घेऊन खासद्यांचे ऊर येथून कनान देशात जाण्यास निघाला आणि ती हारान येथे जाऊन राहिली. तेराहाचे वय दोनशे पाच वर्षांचे होऊन तो हारान येथे मरण पावला.